इंग्लंड अमेरिकेत राहणाऱ्या आमच्या लोकांनाच मुलांशी मराठी बोलायला इतकी लाज का वाटते? मी हा प्रश्न अनेक मराठी कुटुंबातून विचारला. मला कुठेही समाधानकारक उत्तर मिळालेले नाही. अरुण, I tell you हां, don't do this हां. छाप इंग्रजी बोलणाऱ्या आया मला सांगत होत्या की दोन भाषांचं मुलांना टेन्शन येतं. मग हे टेन्शन परकीय देशात राहणाऱ्या चीनी किंवा इटालियन मुलांना का येत नाही? ती लोकं इंग्रजी इतकीच त्यांची मातृभाषा सफाईने बोलतात. त्यांचे आईबाप त्यांना मुद्दाम आपापली भाषा बोलायलाच नाही तर लिहायला आणि वाचायला शिकवतात. आपल्या देशाविषयीच्या न्यूनगंडात भारतीयांचा प्रथम क्रमांक लावायला हवा. पुन्हा आमच्या लोकांची संपूर्ण अमेरिकन व्हायची ताकद नाही. पोरगी 12 वर्षांची होऊन डेटिंगच्या गोष्टी करायला लागली की छातीत धडकी. अमेरिकन आया आपली पोरगी संतती प्रतिबंधक गोळ्यांचा खुराक नियमितपणे खाते असे बेधडकपणे सांगतात. इथे मात्र मुलीला ज्ञातीचे, शाखेचे, गोत्राचे स्थळ मिळायला हवे हा विचार सुटायला तयार नाही.